मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर सध्या जी कथा ऐकत आहात त्या कथेचं नाव आहे भोसले मास्तर. या कथेचा एक भाग या अगोदर आपण ऐकलेला आहे. मित्रांनो, आता आज मी तुमच्यासमोर सदरील कथेचा दुसरा भाग सादर करत आहे. तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घालवता आजच्या कथेच्या पुढच्या भागाला मी सुरुवात करत आहे. मग घडलं असं की ताईच्या म्हणण्याप्रमाणे मी काचेतून बाहेर बघू लागलो. गाडीच्या काचेचा कलर काळा होता, त्यातून माझं पूर्ण लक्ष बाहेरच होतं. मी बाहेरचं दृश्य बघू लागलो आणि अधूनमधून मी माझी नजर आत ढकलायचो. आत माझी नजर पडली की माझ्या नजरेला काहीतरी विचित्र यायचं. आता जे मी बघितलं, भोसले मास्तर त्यानं तिचा स्कर्ट म्हणजे ताईचा स्कर्ट त्यानं जवळजवळ गुडघ्यापर्यंत वर केला होता. आणि या अगोदरच मी तुम्हाला सांगितलं की ताईनं तशी पोझिशनच दिली होती. बसतानाच ती तशा स्टाईलमध्ये बसली होती की तिचा पूर्ण स्कर्ट गुडघ्यापेक्षा थोडासा 4 इंच वरच आला होता. आणि तसं बघितलं तर तिच्या स्कर्टची साईज पण कमीच होती, गुडघ्याच्या खाली 4 इंच. आणि आता मात्र गुडघ्याच्या वर 4 इंच स्कर्ट तिचा झाला होता. आता त्या वरच्या 4 इंचामधून भोसले मास्तरांनी हळूच हात खाली घातला आणि त्यानं तो हात थेट तिच्या चड्डीपर्यंत घेऊन गेला. मग भोसले मास्तर तिचा स्कर्ट हळूहळू गोळा करत होता आणि आता मात्र माझं मन बाहेर लागत नव्हतं. मी हळूहळू आतमध्ये नजर टाकून त्या दोघांमध्ये काय चालू आहे असं बघू लागलो. त्यावेळा माझ्या असं लक्षात आलं की भोसले मास्तरांनी तिचं पूर्ण स्कर्ट वरच्या बाजूला केला होता. जसं मी ताईकडं आणि भोसले मास्तरकडं बघू लागलो तशी ती मला म्हणाली, काय झालं राजेश, बाहेर बघू वाटत नाही का? तसं मी म्हणालो, मला थोडा माझा डोळा लागतंय, मी जरा झोपणार आहे. मग तर ताईच्या आनंदाला पारावार उरला नाही. भोसले मास्तर लगेच म्हणाले, ठीक आहे ठीक आहे, झोप तू. मग मी माझ्या पॅन्टच्या खिशात हात घातला आणि माझा रुमाल बाहेर काढला आणि तोंडाला रुमाल गुंडाळून मी शीटला चिटकून एकदम शांत झोपी जायचं नाटक करू लागलो. मित्रांनो, माझा रुमाल खूपच पारदर्शी होता, त्यामुळं त्या पारदर्शी रुमालातून मला बाहेरचं दृश्य पूर्णपणे दिसत होतं. आता भोसले मास्तरांनी जसं मी डोळ्यावर रुमाल टाकून शांत पडून राहिलो, त्यानंतर अगदी 2 किंवा 3 मिनिटातच भोसले मास्तरांनी तिचा पूर्ण मिडी स्कर्ट वर केला आणि मिडी स्कर्ट वर केल्यानंतर तो हळूच ताईला म्हणाला, थोडे पाय फाकव ना. तसं ताईनं पाय फाकवले. ताईनं पाय फाकवल्यानंतर मी माझे डोळे उघडेच ठेवले होते. उघडे डोळे फक्त रुमालाच्या साह्यानं झाकलेले होते आणि त्या झाकलेल्या रुमालातून मी सर्व काही दृश्य एकदम इजीपणे बघू शकत होतो. मित्रांनो, जसं मी बाहेरचं दृश्य बघू लागलो तसं भोसले मास्तर हळूच तिला म्हणाला, एक पाय वर करतेस का? तसं ताई म्हणाली, ठीक आहे. मग तिनं तिचा पाय वर केला. जसं तिनं पाय वर केला तसं मी बघितलं तिच्या अंगावर चड्डी नव्हती. मित्रांनो, आता तिच्या त्या भागावर सोनेरी केस आलेले होते, छोटे छोटे केस. आता ती सेविंग केली होती की नाही मला त्यावेळेला काही समजत नाही.
आणि मला तेवढी आठवण पण नाही त्याची, परंतु एकदम छोटे छोटे छोट्या छोट्या केसांची लव तिथे होती. मग भोसले मास्तर बिनधास्तपणे त्याच्यावर हात फिरवू लागला. मग ताई हळूच त्याला म्हणाली, सर काही होणार तर नाही ना? परंतु भोसले मास्तर मुलकीचा चॅप्टर, खूपच हुशार. तो ताईला म्हणाला, अगं कशाला काय होणार आहे, मी आहे ना, तू कशाला टेन्शन घेतेस. मग ड्रायव्हरनं त्या गाडीला बहुतेक झटका दिला असावा किंवा जोरात ब्रेक दाबला असावा. जसा ब्रेक दाबलं तसं आम्ही सर्वजण गाडीच्या पाठीमागच्या सीटवर आदळलो. भोसले मास्तर थोडा खेकसला, अरे गाडी नीट चालव ना. तसं तो म्हणाला, साहेब अचानकपणे पुढे खड्डा आला, त्यामुळे गाडी आदळली. मग भोसले मास्तर म्हणाले, ठीक आहे ठीक आहे, जरा लक्ष समोर राहू दे. मग नंतर काहीच घडलं नाही. मी माझी मान ताईच्या खांद्यावर टाकून झोपी जायचं नाटक करत होतो, परंतु भोसले मास्तरांनी अगदी हळूवारपणे ताईला त्याच्याकडे ओढून घेतलं आणि तिच्या गळ्यामध्ये गळा घालून तो बिनधास्तपणे बसला. ताईचं तोंड आता भोसले मास्तरांकडे झालं होतं. मग हळूवारपणे भोसले मास्तरांनी त्याचे ओठ तिच्या कपाळावर टेकवले. तिच्या गालावर तो चुंबन अंकित करू लागला. ड्रायव्हरला पाठीमागच्या गोष्टीची काही फिकीर नसावी किंवा त्याला जाणीव नसावी, आणि जरी असली तरी हा खेळ भोसले मास्तरांचा रोजचाच असावा, कारण ड्रायव्हरचं काहीच घेणं देणं नव्हतं. तो एकदम शांतपणे जे काही चालू आहे ते चालू द्या असं म्हणून तो फक्त गाडी ड्रायव्हिंग करण्याच्या नादाला लागला होता. पाठीमागच्या गोष्टीची त्याचं काही देणं घेणं नव्हतं. मग हळूवारपणे मी बघत होतो, भोसले मास्तर ताईला किस करत होता. तो तिच्यावर चुंबनाचा वर्षावावर वर्षाव करत होता आणि ताईसुद्धा त्याला प्रतिसाद देत होती. मग हळूवारपणे भोसले मास्तरनं पुढच्या स्टेपला हात घातला. हळूच त्यानं तिच्या टॉपची बटणं काढायला सुरुवात केली. तसं ताई त्याला म्हणाली, अहो सर राजेश उठल. तसं तो म्हणाला, नाही गं उठणार, तू बस शांत गं. मग त्यानं ताईचे पूर्ण टॉपचे बटन काढले आणि तिला पूर्णपणे समोरच्या बाजूने उघडं केलं. ताईचे बॉल त्यावेळी इतके मोठे होते की मी जर हातात धरायचा प्रयत्न केला तरी एका हातात एक बॉल बसलाच नसता. मित्रांनो, ताईच्या बॉलची साईज किती होती मला काही समजत नव्हतं, परंतु तिचा एक एक बॉल एवढा मोठा मोठा होता की माझ्या हातामध्ये सुद्धा बसला नसता. आणि भोसले मास्तर तर तिच्या बॉलला धरून खेळत होते, तिच्यासोबत झोंबाझोंबी चालू होती. मी सर्व काही बघत होतो, परंतु हे काय वेगळं असेल, भोसले मास्तर ताईचे कपडे काढून काय करत आहे असं मला अनेक प्रश्न माझ्या मनामध्ये होते, परंतु मी काही बोलू शकत नव्हतो. जर समजा मी डोळे उघडले आणि त्यांना काही बोलायचा प्रयत्न केला तर माझ्या मनामध्ये भीती वाटत होती की चालत्या गाडीतून ते लोक मला बाहेर फेकून देतील आणि चुकून दरवाजा उघडला आणि हा पडला असं घरी काहीतरी सांगतील, मग मला मात्र माझ्या जीवाला मुकावं लागलं असतं. असे अनेक प्रश्न माझ्या मनात येत होते आणि वेगवेगळ्या प्रकारची भीतीसुद्धा मला वाटत होती. त्यामुळं आपण जे काही चालतंय ते चालू द्या, आपल्याला काय करायचं आहे फक्त आपण बघून घेऊत असं म्हणून मी शांतपणे ते दोघे जे काही करत होते ते मी बघू लागलो. मित्रांनो, आता भोसले मास्तर तिचे बॉल तोंडात घेऊन चोखू लागला, त्यांना चावू लागला. तशी ताई त्याला म्हणाली, सर थोडा हळू चावा ना, खूप त्रास होतोय मला. परंतु भोसले मास्तर काही ऐकत नव्हता. तो लगेच म्हणाला, अगं तुला कशाला त्रास होणार आहे, एवढे मोठे आंबे कसे काय केलीस तू? तुझं काय वय आहे का एवढं आंबे मोठे मोठे करायचे? तसं ती म्हणाली, कसे काय केलीस म्हणजे आपोआप झाले आहेत. तसा भोसले मास्तर म्हणाला, मला काही वेडाबिडा समजली आहेस की काय? आपोआप कसे काय होतील गं? रोज किती जणांकडून तरी तो दाबून घेत असशील, त्यामुळे तर हे मोठे होतात. उगं कसं मोठे होतील? मग ताई काही बोलली नाही. भोसले मास्तरनं परत तिचे आंबे पिळायला सुरुवात केली. तो तिच्या आंब्याला जोरजोरक्यात पिळू लागला. आता तिला त्रास होत असावा. मग ती म्हणाली, सर तुम्हाला जसं पाहिजे तसं करा, परंतु प्लीज तुमच्या पाया पडते, थोडंसं हळू दाबा, मला खूप त्रास होतोय. मग भोसले मास्तर लगेच तिला म्हणाले, तुला काय त्रास कसा असतो ते तुला आता तिथं गेल्यावर दाखवतो, इथं काही तुला त्रास नाही कळणार, गाडीमध्ये तेवढं काही जमणार नाही. मग ती म्हणाली, मी तर सर्व काही तुम्हाला देते म्हणून सांगितले आहे, परंतु तुम्ही सर्व काही प्रेमाने घ्या ना, मला त्रास कशाला देताय? मग भोसले मास्तर म्हणाला, हो ठीक आहे, तू प्रेमानं द्यायला तयार झालीस म्हणून तर मी पण प्रेमानं घेतोय, नाहीतर आत्तापर्यंत तुझ्या चिंधड्या चिंधड्या उडवल्या असत्या. मित्रांनो, भोसले मास्तर धमकी देतोय की प्रेमानं बोलतोय हेच मला समजत नव्हतं. परंतु मी काही करू पण शकत नव्हतो ना, गाडी त्याचीच, ड्रायव्हर त्याचाच, सर्व काही त्याचंच. आणि ताई तर स्वतःहून त्याच्या गाडीत जाऊन बसली होती. त्यानं काही आम्हाला जबरदस्ती बोलवलं नव्हतं, त्यामुळं मला आरडाओरडा पण करता येत नव्हता. आणि आरडाओरड जरी केलं तरी काय करणार? मी हळूच काचातून बाहेर बघितलं, रस्ता खूपच निर्जन होता. त्या रस्त्याने कधीतरी एखाद दुसरं वाहन येताना जाताना दिसायचं आणि वाहनाची स्पीड एवढी जोरात असायची की मी जरी बोंबललो ओरडलो तरी मला काही मदत मिळाली नसती. त्यामुळं आता जे काही होतं आहे ते बघायचं, त्या गोष्टीसाठी तयार राहायचं असं मला वाटू लागलं. कारण सर्व काही ताईनं माहीत असताना केलं होतं आणि तिनंच मास्तरला सांगितलं होते की तुम्हाला जे काही पाहिजे ते देते. त्यामुळं तर मास्तर तिला एवढा त्रास देत होता. मित्रांनो, मला वाटत होतं भोसले मास्तर तिला त्रास देत आहे, परंतु तीसुद्धा आता कंबर हलू लागली, तिचे पाय एकमेकावर घासू लागली. जसा भोसले मास्तर तिला जास्त रगडू लागला तसं तिला जास्त मजा येत असावी. मग ती मास्तरला म्हणाली, सर तुमचं पण दांडा बाहेर काढता का, मला त्याची साईज बघू द्या. तसा मास्तर म्हणाला, अगं तू त्या दिवशी तोंडात घेतलीस ना, त्याच्यासोबत चांगली मस्त खेळलीस आणि आता परत काय साईज बघायचे? मग ताई गप्प बसली, परंतु भोसले मास्तर काही गप्प बसला नाही, त्याला पण तेच पाहिजे होतं. मग तो हळूच म्हणाला, काय झालं गं? तशी ती म्हणाली, तुम्ही नको म्हणालात ना. मग तो लगेच म्हणाला, अगं मी कशाला नको म्हणेन. म्हणून त्यानं त्याच्या पॅन्टची चैन खाली केली आणि त्याचा दांडा बाहेर काढला. आता मी बघितलं, त्याचा दांडा माझ्या दांड्यापेक्षा चांगला मोठा होता. आता मी तर एकदम लहान, मला काही जास्त समजायचं नाही, परंतु त्याचा जो दांडा होता तो खूपच फुगीर होता आणि थोडा लांबसुद्धा दिसत होता. आता या अगोदर मी कधी कुणाचा दांडा बघितला नव्हता.
मग तो ताईला हळूच म्हणाला, काय गं, काय विचार आहे? तशी ती म्हणाली, मला खेळायचं आहे याच्यासोबत. मग तो म्हणाला, चांगलं खुशाल खेळ ना, चांगलं आणखीन 1.5 घंटा लागणार आहे आपल्याला जायला. मग लगेच तो ड्रायव्हरकडे तोंड करून म्हणाला, गाडी थोडी दमाने घे रे भाऊ, तू गाडी लई जोरात पळवत आहेस बघ. जसं मास्तरनं ऑर्डर दिली तशी गाडी हळूहळू चालू लागली. गाडीची स्पीड आता बरीच कमी झाली होती. मग तो तिच्या आंब्यासोबत परत खेळू लागला. तिच्या आंब्याला तो जोरजोरक्यात पिळू लागला आणि त्यातून काही दूध येते की काय अशा आविर्भावात तो चोखू लागला. मग मला वाटू लागलं, ताईच्या तर आंब्यातून दूध वगैरे येत नाही, मग भोसले मास्तर पित असेल तर काय पित असेल, याला कोरड्या आंब्याला चोखण्यात काय मजा येत असेल. परंतु मित्रांनो, त्याच्या आणि ताईच्या दोघांच्या स्टाईलवरून तर मला वाटत होतं तो खेळ खरोखरच खूप मस्त आणि मजेदार असला पाहिजे, कारण दोघे पण एकदम मस्त मजेमध्ये आनंद लुटत होते. मास्तरला आता बहुतेक राहत नसावं. मग तो लगेच तिला म्हणाला, राजेशला पलीकडच्या खिडकीच्या काचेला चिटकून झोपू दे आणि तू थोडी माझ्याकडे सरक. तशी ताई ठीक आहे असं म्हणून तिनं मला अलीकडच्या कडेला ढकलली. गाडीची सीट बरीच रुंद होती आणि पाठीमागं बसायला ऐसपैस जागा होती. मग तिनं मला त्या खिडकीच्या काचेला चिटकवून बसवलं आणि परत ती भोसले मास्तरच्या एकदम जवळ जाऊन बसली. भोसले मास्तर आता जास्तच चेवाला आला होता. त्यानं हळूहळू ताईचा वरचा पूर्ण टॉप काढून टाकला आणि तिला वरच्या बाजूने पूर्णपणे अर्धनग्न केलं. ताईच्या अंगावरचा टॉप काढला असल्यामुळे मला तिचे बॉल आता एकदम स्पष्टपणे दिसू लागले. तिचे मोठे मोठे आंबे या अगोदर मी पाहिले नव्हते. आता पाहण्याचा मोह बऱ्याच वेळा होता आणि पाहिले पण असन, परंतु एवढ्या स्पष्ट आणि एकदम एवढ्या जवळून मी कधीच बघितले नव्हते. आणि आता मात्र जसं मी बघितलो तसं माझ्या मनामध्ये काहीतरी विचित्र होऊ लागलं. जरी मला जास्त समजत नसलं तरीसुद्धा त्यांना दाबल्यास काहीतरी होत आहे, आपण पण दाबून बघितलं पाहिजे असं मला वाटू लागलं. परंतु आता मास्तरच्या समोर आपण कसं म्हणणार आणि कसं दाबणार हा पण प्रश्न होताच ना, म्हणून मी थोडं शांत राहिलो. आता जेव्हा संधी मिळेल, मास्तर नसताना ताई एकटी असली की तिला म्हणायचं मला पण दाबू दे, नाहीतर मी आईपप्पांना सांगून टाकणार असं म्हणावं आणि आपण पण दाबून घ्यावं, आपण पण मजा घ्यावी, आपण पण तिचे आंबे चोखावेत असं मला भरपूर वेगवेगळे फिलिंग्स माझ्या मनात तयार होत होत्या. परंतु मी सर्व काही शांतपणाने बघत होतो. मग काही वेळ झाल्यानंतर त्याने तिला सांगितलं, तू तुझे पाय फाकव ना. तसं ताईनं पाय फाकवले. मग भोसले मास्तरनं त्याचं एक बोट तिच्या फटीत घातलं. जसं त्यानं तिच्या फटीत बोट घातलं तसं त्यानं चटकन ते बोट बाहेर काढलं आणि तिच्यासमोर नाचवत तो म्हणाला, अगं तू तर एकदम परिपक्व झाली आहेस. मला तर वाटलं फक्त तू थोडीशी मजा घेशील, परंतु तुझ्या खाली इतकी आग लागली आहे हे मला माहीत नव्हतं. बघ ना किती ओलं ओलं झालं आहे. असं म्हणून त्यांनी परत त्यांच्या हाताची दोन बोटं त्यात घातली आणि ते थोडंसं आत बाहेर करू लागले. सीटवर भरपूर जागा होती, त्यामुळे त्यांना खेळायला एकदम मस्त रान मोकळं होतं.
आता एवढं होत असतानासुद्धा ड्रायव्हर अजिबात पाठीमागे बघत नव्हता किंवा त्याला पाठीमागच्या गोष्टीचं काही देणं घेणं पण नव्हतं. त्यानं मस्त गाणे लावले आणि तो गाण्याच्या तालावर डोलू लागला. गाडी एकदम स्लो सावकाश मोडमध्ये चालत होती. मग काही वेळ गेला. भोसले मास्तर तिला म्हणाले, आता तू माझ्यावर येतेस का? तशी ताई म्हणाली, सर थोडा तरी विचार करा, इथं तर राजेश आहे आणि नको इथं. तसं सर तिला म्हणाले, अगं तुला काय करायचं आहे, फक्त दोन दणके देईन आणि बाजूला होईन. तसं ती म्हणाली, तुम्ही तर मला म्हणला होतात की त्या गावामध्ये पोहोचल्यानंतर मी सर्व काही सोयी केलो आहे, व्यवस्था केलो आहे आणि तुम्ही तर सर्व कार्यक्रम गाडीमध्येच आटपताय, मग तिथं जाऊन काय करणार? आता माझ्या लक्षात येत होतं की ते परीक्षेसाठी जात नव्हते तर काहीतरी वेगळा प्लॅन होता. मग भोसले मास्तर म्हणाला, अगं तिथं तर सोय आहेच, परंतु गाडीमधली मजा काही वेगळीच असते आणि मला आता एकदम जोश आला आहे, त्यामुळं तुला गाडीत 2-4 दणके तर द्यावीच असे वाटतात. माझं उद्घाटन तरी कर ना. मला तुझ्या त्या दुधाची डेअरीचं उद्घाटन मी केलं आहे, परंतु तुझा जो खालचा झरा आहे तो झरा पण मला बघायचा आहे. माझ्या ऊसाचं दांडकं जे आहे ते तुझ्या त्या फटीमध्ये घालू दे ना. तशी ताई म्हणाली, सर तुम्ही तर म्हणलात ना लॉजवर सर्व सोय आहे, तिथं सर्व काही गेल्यास करायचं आहे, मग तुम्ही गाडीमध्ये सर्व काही का करतायत? तसा मास्तर म्हणाला, नाही गं बाई, सर्व तिथं तर सोय आहेच, परंतु गाडीमध्ये मला करायची खूप इच्छा झाली आहे, त्यामुळं मला थोडे दणके देऊ दे. गाडीमध्ये मला थोडेसे दणके दिले की मग बाकीचा कार्यक्रम तर आपण तिथं करणारच आहोत. तसं आता माझ्या मनामध्ये विचार आला, आता माझी सोय काय करतील हे दोघे कुठल्या तरी खोलीत जायचं, लॉजवर जायचा विषय करत आहेत, मग माझी सोय काय, मला कुठं थांबवतील, मला बाकीचा कार्यक्रम काही पाहता येईल का नाही असं मला वाटू लागलं. आणि दणके द्यायचे, उसाचं कांडं, हे सर्व काही भाषा माझ्यासाठी नवीन होती, मला काही समजत नव्हतं, परंतु काहीतरी निश्चित वेगळं आहे एवढं तरी मी समजू शकलो होतो. मग ताई मास्तरला म्हणाली, तुम्ही फक्त माझ्या फटीचं उद्घाटन करा बस, बाकी सर्व खेळ आपण लॉजवर गेल्यानंतर करूत, चालेल ना? तसा मास्तर म्हणाला, हो गं, मी तर तेच म्हणतोय ना, मला फक्त उद्घाटन करायचं आहे. मग ताई तयार झाली. मास्तर त्या शीटवर बाजूला झोपला. त्यानं त्याचे पाय फाकवले आणि त्याचं ते लांबडं हत्यार होतं ते हातात धरून तो ताई वर येण्याची वाट बघू लागला. तशी ताई थोडीशी घाबरत असावी. तिनं एकदा ड्रायव्हरकडे बघितलं. तसं मास्तर तिला म्हणाला, तो आपलाच माणूस आहे, त्याची काही काळजी करू नकोस, तू विषय सोडून दे त्याचा, त्याच्याकडे लक्षसुद्धा देऊ नकोस, चल ये लवकर. आता ताईनं तिचा मिडी स्कर्ट वर केला. तिची मोठी घागर पाठीमागची जी होती ती माझ्या नजरेत पडत होती. मग तिनं तिची फाक स्वतःच्या बोटानं फाकवली आणि त्याच्या दांड्यावर बसली. मास्तर काही न म्हणताच ताई हळूहळू त्याचा दांडा आत सारून घेऊ लागली आणि मागे पुढे मागे पुढे करू लागली. मास्तर तिला म्हणाला, वा वा, तुला तर सर्व काही जमतंय. तशी ती गप्पच बसली. मग मास्तर तिला हळूच म्हणाला, मी म्हणलो होतो ना तुझे हे आंबे उगाच सहजासहजी मोठे झाले नाहीत. खरं सांग, या अगोदर तू किती लोकांसोबत केलं आहेस?
मित्रांनो, कथा खूपच रोचक मोडवर येऊन थांबली आहे. यानंतर पुढं काय घडलं हे कथेच्या पुढील भागामध्ये ऐकायला विसरायचं नाही. बाय बाय मित्रांनो.